सर्व पत्रकार बंधूंचे तसेच इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जे खूप काही महाराष्ट्रभर जे आजतागायत प्रकरण चालू आहे तुळजापूर शहराचं, तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे असं मला वाटतंय. आणि आम्ही जे आज तुमच्या पुढे सर्वजण आलेलो आहेत, याच्या अगोदर पण रोज यायला लागले तुळजापूरचे नेतेगण, पुजारी मंडळ बांधव, की ज्यांना त्यांना असं वाटायला की आई भवानीची काळजी फक्त त्यांनाच आहे, आई तुळजाभवानीची काळजी फक्त त्यांनाच आहे, इतर पुजाऱ्यांना, इतर पुढाऱ्यांना, इतर पत्रकारांना, एक महाभाग पत्रकार पण आहे त्यात, त्याला तर खूप काळजी आहे असं मला वाटतंय. त्याच्यामुळे एवढं आम्ही पण शाळेत असताना निबंध लिहित होतो, निबंध आम्हाला असायचा पंधरा मार्काला निबंध, मराठीत पहिलाच प्रश्न आठवी नववी दहावी तेच, याच्यावरती निबंध, विज्ञान शाप की वरदान. तसा तो पत्रकार एक आहे ना, तो एकच वाक्य लिहितोय, टायटल बदल ते पॅराग्राफ चौदा फेब्रुवारी पासून चालू आहे. पत्रकार बंधूंनो, मला विनंती आहे काय, आपण वास्तवावरती बोलायचं आहे, आज सत्यावरती बोलायचंय, असत्यावरती काही नाही बोलायचं. वास्तव घ्या, सत्य घ्या माझ्याकडून ज्ञात करून, आणि अभ्यास कुणाला किती आहे याचं पण ज्ञात आणि अवलोकन तुम्ही लोकांनी करायचंय. मगच मगच इलेक्ट्रॉनिक मीडियाला आणि पत्रकार महोदयांना माझी विनंती आहे की खरं आहे तेच लिहायचं आजपासनं. आणि बाळकृष्ण साहेबांनी तुम्हाला ते शिकवलंय, माहित आहे सगळ्यांना. आत्ताच झाले मागच्या चार महिन्यापूर्वी जयंती त्यांची. ठीक आहे, असो. चौदा फेब्रुवारीला तामवाडी येथे एका इंडिगो गाडीमध्ये टोल नाक्याच्या पुढे कोणीतरी काहीतरी माहिती दिली. मग माहिती देणारा कोण असतो? एकतर पोलिसांचा खबरे असतो, बरोबर आहे का साहेब? नाहीतर एकतर ज्याला समाजाबद्दल काहीतरी असतं म्हणून तो माहिती दिले ना. असं असं मला माहित नाही ते ड्रग्ज आहे का एम डी आहे का हिरोईन आहे का कोकेन आहे, पांढरा आहे का काळा आहे, कोणी आम्ही बघितलेलं अजून तर नाही. आमच्याही लोकांनी तुम्ही बघितलंय का? नाही. मग असं असं त्या खबऱ्याच्या किंवा त्या कोणी जो समाज हितचिंतक आहे त्याच्या सांगण्यावरून पहिली दुसरी फेल गेली म्हणून तिसरी सापडली आणि गावात गावगाव वाटला. सकाळी नाही, संध्याकाळी नाही, दुपारी नाही, दुसऱ्या दिवशी मध्ये पंधरा पंधरा फेब्रुवारीला क्लिअर करून घ्या. माझ्याकडनं पण चुकू शकतो, कारण मी काय लोकांसारखं वाचून लिहून पाठांतर करून येत नाही.
पंधरा फेब्रुवारी एफ आय आर फाडला गेला की असं असं ड्रग्ज प्रकरणात तीन व्यक्ती गुंडाळलेले आहे. आरगडे म्हणून एक व्यक्ती आहे, दळवी म्हणून आहे आणि what ever एक ठाकूर का काय आहे नळदुर्गचा. हा, तर की तिथून राजकारण कसं बघा तुळजापूरचं गेल्या इलेक्शनचं, इलेक्शनवरती कसं आलं आणि इलेक्शनवरती ड्रग्जवरती कसं आलं. तिथून चार आठ दिवस कोण कोणाला काय माहित नव्हतं, तपास व्यवस्थित चालू होता. N T N D P S पडल्यात, त्याची व्हॅल्युएशन किती करू, कुणाला काय कळेना. त्या पुड्यांचं एकोणचाळीस पुड्याचं व्हॅल्युएशन सुद्धा कळायचं कळणार की पुडी किती ग्रामच्या ही सुद्धा कुणाला माहित नव्हतं. पण तसंच तरी त्या अटकायची प्रोसेस केली, जिथं न्यायचं होतं. आता बघा किती हास्यास्पद आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या देशात डेमोक्रेसीमध्ये लोकस्वातंत्र्यामध्ये किती हास्यास्पद आहे की कुठलाही कुठेही कुणाच्याही एरियात गुन्हा कुठलाही घडलेला असेल तो पहिले पहिले हजारी कोर्टामध्ये म्हणजे टाउन प्लेन रेव्हेन्यू कोर्ट ज्याला म्हणतो आपण, तिथे हजर केलं जातं. पण तिथं न नेता डायरेक्ट सेशन कोर्टामध्ये का नेलं हा माझा पहिला सवाल आहे. सेशन कोर्टामध्ये आरोपींना ड्रग्ज बाळगलं किंवा ड्रग्ज तुम्ही बाळगलं हे कमर्शियल होतं का नॉन कमर्शियल होतं का याची शहानिशा न करताना तिथे गेले, त्यांना तिथं चौदा दिवसांनी पोलीस कोठडी मिळाली. संपला विषय इथला, पाठ संपला, त्यांची चौकशी चालू झाली, न्यायालयाने त्यांच्या सीडीआर मागवला, कुठून काय आलं, मग तर पुढचं तुम्हाला न्यातच आहे. आमच्या तुळजापुरात बोबाटा उडला चांडाळ चौकशींचा. अशा लोकांना विगजत लगे ह्याच्या माग हा आहे, ह्याच्या माग हा आका आहे, याच्या माग तो आका आहे. अरे आका म्हणजे काय? आका, जिना, जल्लाद. आकाचा अर्थ माहित आहे का त्यांना? तो विचारा, आका म्हणजे कोण असतो, जीन म्हणजे कोण असतो. म्हणजे एखाद्याच्या तिकडे ते प्रकरण माझ्यामध्ये बीडकडं आहे, त्या आकाला पकडा, आकाला मुंडे साहेबांना पकडा, त्यांना हे टाका, ते आका म्हणजे लोकांचं ज्ञान घ्यायचं आणि तुमच्या पुढे बकायचं म्हणजे आका, हे ध्यानात राहू द्या. मग तो विषय झाला की आमच्या गावातले माननीय जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे तरुण तडफदार धीरज भैया पाटील, त्यांचे सहमित्र सारखे पराभूत अमोल भैया कुतवळ एकदाही विजेते नाहीत. नंतर जो स्वतःला खूप इतिहासकार समजतात असे नागनाथराव बांजी आणि ज्यांनी घराघरात संस्काराचा धडा दिला असे शांभू पवार, घराघरात हा लक्षात घ्या, संस्कार काय घरादारावर संस्कार केले त्यांनी, वा व्हेरी गुड. ते लोक एकत्र आले आणि तरी म्हणले वा वा वा, इथं राणादादाला अडकवलं, राणादादा काय, पिटू गंगणे काय, ह्याच्या मागे षडयंत्र काय, हे हुडकूड काढा, सीडीआर तपासा. अरे पोलिसांचं काम पोलीस करत आहेत ना, न्यायालय न्यायाधीशाने सांगितले ना, यांचे सी डी आर तपासा, हे कुठून ड्रग्ज आणलं, कशासाठी आणलं, कोण घेत होतो, कोण व्यसनाधीन होतो, कोण सेवन करत होतं. आज मित्रांनो, पत्रकार महोदय, मी तुम्हाला सांगू इच्छितो, नियमाप्रमाणे मी प्रूव्ह करून दाखवतो. मी इथला एकही शब्द खोटा बोलणार नाही. ज्याला कोणाला वाटल, पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्यांनी मला हे संपलं सगळं की विचारू, मी त्याला प्रूफ नाही आहे, नंतर स्पष्टीकरण देईल. मग या लोकांनी उठाव केला, त्यानंतर आमच्या पुजारी मंडळाने केला, असो चांगला आहे, वाईट काय नाही. वाईट प्रवृत्तीला मुळापासून आपल्याला संपवायचंय. मग तो ड्रग्ज असेल, दारू असेल, गांजा असेल किंवा वेश्या व्यवसाय असेल, बरोबर आहे. ड्रग हेच वाईट नाही, दारू पण वाईट आहे का नाही? आहे. सगळ्याचे उद्ध्वस्त करते कुटुंब. गांजा उद्ध्वस्त करतो का नाही? गांजाही उद्ध्वस्त करतो. बाकीचे अन्य अंमली पदार्थ सुद्धा आहे, त्यात अफीम आलं, सर्व आलं. सर्वांसहित आपल्याला संपवायचं आहे आम्हाला सगळ्यांना. आम्ही जिम्मेदारीच घेतली ना. दोन हजार वीस पर्यंत, गेल्या एकोणीस वर्षापर्यंत एम डी हा नाव आम्हाला प्रकार माहित नव्हता कोणाला. पण मी आज सत्य सांगायला आलो तुम्हाला, ऐका, लक्षात घ्या. गेल्या डिसेंबरला राणादादाच्या त्यावेळेस ते आमदारच होते, माझ्याकडे इलेक्शन लागणार होतं. आणि माझा भाऊ दोन हजार पासून, जे दोन हजार सहा पासून ही आमची टीम आहे. पहिले आम्ही राष्ट्रवादीत होतो, आज भारतीय जनता पार्टीमध्ये आज सर्वजण एका दिलाने काम करतात. आणि न कळत न कळत बघा कसं असतं, शून्यातून जग निर्माण केलेल्या राजावर सुद्धा शिंतोडे उडतात, तसं त्यांच्याकडूनही झालं न न कळत चुकीनं. किंवा ते मुंबई पुणे सारखं मित्रपरिवार परिवारात फिरत असताना न कळत त्यांना ड्रग्सचं व्यसन लागलं. मी सत्य, मी सरेंडर करतो इथं, मी खोटं बोलत नाही. न कळत त्यांना व्यसन लागलं. न कळत लागल्यानंतर आम्हाला वाटलं असं असं झालंय. क्विकली आम्ही दादांकडे गेलो, दादा असं असं आहे. दादा मला प्रथमतः तुम्ही अनुपम शहाकडती जावा, प्राथमिक उपचार घ्या, खरं आहे खोटं आहे काय नसतं, आत्ता आलं लगेच संपून जाईल. आम्ही सोलापूरला लागलीच गेलो, अनुपम शहानं आठ दिवसाचा आम्हाला कोर्स दिला. त्यातूनही त्यांना चक्कर थरथरने येणं कमी झालं नाही म्हणून आम्ही तेरणाला गेलो. दादांनी तेरणाला पाठवलं, पूर्ण बॉडी चेकअप केलं आणि तेथील तज्ज्ञ डॉक्टरांनी सांगितलं की ह्यांना व्यसनमुक्ती केंद्रात जे ड्रग्स ॲडिक्शन असतील, ते दारू पिण्याने ॲडिक्शन असतील, जे गांजाने ॲडिक्शन असतील, म्हणजे व्हॉटेवर सगळे आले त्यात, एकही नाही फक्त एम डी नाही आलं. की बडोदा किंवा पुण्याला दोन सेंटर चांगले, तिथं तुम्ही घेऊन जावा पिटूभाई यांना. आणि वय वर्ष त्रेचाळीस चव्वेचाळीसचा माणूस, धडधाकट माणूस, असा कसा व्हायला लागला, चक्कर यायला लागली, झोप न येणे, आम्हाला तो प्रकार वाटला. पण खरा खोटं करण्यासाठी आम्ही पुण्याला गेलो, पण पुण्याला ते आवडलं नाही आम्हाला. तिथून लागलीच मी आणि माझा भाऊ बडोद्याला गेलो. बडोद्याला त्यांना तिथं पटलं, तिथं ते चेकअप केलं, त्यांना ते मात्रा मिळाली. त्यामध्ये सेटलमेंट काहीतरी म्हणतात, त्याचा मिनिंग होतो अंमली पदार्थ. सेटलमेंट हा त्यांच्या बॉडीमध्ये प्रकार आढळला.
त्याचा अर्थ होतो अंमली पदार्थ, उत्तेजक पदार्थ, की बॉडीला उत्तेजना देतो, फ्रेश वाटतो, झोप न येणे. मग तिथं आम्ही एक महिनाभर त्यांच्यावर ट्रीटमेंट केली, व्यवस्थित झाले. त्यांना त्याचा खूप खूप असा पश्चाताप झाला. ते सतरा दिवसाचा कोर्स करून फायनलला मॅचेसच्या माझ्या मते गेल्या डिसेंबरला एकवीसला भाऊ एकवीसला ते मला म्हणले माझ्या जनतेच्या पशी मला यायचं आहे, दादांपशी यायचं आहे, मी व्यवस्थित झालेलो आहे. आले, दोन दिवस राहिले, पुन्हा एकदा वापस गेले स्वतःहून, की त्यांना ते संपूर्ण काढायचं होतं शरीरात. दोन महिने ट्रीटमेंट घेऊन आल्यानंतर त्यांना पश्चाताप झाला की आपण काहीतरी चुकलंय. एवढं चांगलं करता, आज वीस वर्ष नगरपालिका आपण असताना एवढं सामाजिक क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात आपलं एवढं योगदान असताना आज आपण कुठंतरी चुकलो आणि आपल्यामुळं अनेक जण माझ्यामुळं की अरे नगराध्यक्ष करायला काहीतरी म्हणून आपण बी काय असे छोट्या छोट्या मुलात, आमचं तुळजापूर आहे, पुजाऱ्याच्या आठवी नववीच्या दहावीच्या मुलांच्या खिशात बिगर भांडवली पैसा येतात, कारण तुमच्यासारखे भक्त पैसे देतात, पण ते वाम मार्गाला जाता कामा नये. तो त्यांना ज्ञात झालं आणि मग त्यांनी ठरवलं काय बी करून समोर उच्चाटन करायचं याचं. स्वतःशी ठरवलं, यांच्याशी सगळ्यांची मिटिंग घेऊन ठरवलं, दादाशी मिटिंग घेतली आणि गपचूप गपचूप ह्यांनी हे जो प्रकार आम्ही जो जे मी मगाशी म्हणलो तो प्रकार तीनदा साहेबांना सांगून दोनदा फेल गेला, तिसऱ्यांदा फुल्ली सक्सेस झाला आणि हे उघडीस आलं. कशासाठी? पश्चाताप झाला की मला झालं म्हणून माझ्या एकाही तुळजापूरच्या मुलाला होऊ नये. आणि त्याचा गैरसमज त्याचा गैरसमज या पार्टीने काय केला, काँग्रेस आईच्या उबाठा गटनं, राष्ट्रवादीच्या पवारसाहेबाच्या गटनं काय केलं, वा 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 आकानं बोका खाला, बोकानं आका खाला, यांनी सगळ्यांनी मिळून ही केलं ते केलं. काही नाही मित्रांनो, पत्रकार बांधवांना मला सांगायचंय काय की कुणी काही केलं नाही, पोलिसांचा तपास चालू आहे. फक्त फक्त आणि फक्त तुळजापूर शहराचे एकच पत्रकार आणि ही पाच जण आणि एक पुजारी मंडळाचा कार्यकर्ता ज्याचा मुलगा गांजा पितो, ज्याचा पुतण्या आज, ज्याला पुतण्याला त्याला आज नोटीस लटकवलेले आहे, साहिल परमेश्वर म्हणून, तुम्ही बघून घ्या डिपार्टमेंटला, ज्याचा धीरज पाटील, ज्याचा पुतण्या आणि दोन भावकीतले मुलं अडकलेले आहे, जगदीश पाटील, त्याच्यासाठी काम करतो आम्ही. म्हणायचं का मग तो तुझा आहे ह्या पक्षात, तो त्याचा आहे, एकाचा जावई आहे त्याच्यात, एकाचे दोन पोरं आहेत. आणि शर्मेची बाप काय, अवैध धंदे, मटका खूप फोपावलाय तुळजापूरमध्ये. अरे इतिहासकारा, तुझ्या गल्लीत तीन, तुम्हीच म्हणतो तीन आका आहेत, तू काय केला त्यांचं, तू काय केला? तुला अवैध धंदे करायचे ना, मग अवैधमध्ये दारू येतो, मटका येतो, ड्रग्ज येतं, वेश्या व्यवसाय येतो, तुम्ही काय करता? फक्त एकासाठीच, फक्त हे राजकीय षडयंत्र आहे.
हे झालं सगळं. पुन्हा पुजारी मंडळ आलं, ते पुजारी करत नाही. एक तर आज महाशय आजच वाचलंय, एक तर महाशय मला हे पंधरा पुजारी, ती पस्तीस गुन्हेगार, ऐंशी जणांना नोटीस, पंधरा पुजारी आहेत. अहो कुणाच्या कपाळावर लिहिले का हो पुजारी म्हणून शिक्का? गाव सत्तर टक्के पुजाऱ्यांचा आहे, कुठं तीस पस्तीस आरोपी आहेत, ऐंशी जणांना फक्त सीडीआर वरून कुठं ट्रान्झॅक्शन आहे त्याच्यावरून नोटीस आल्या, त्यांचे जॉब घेऊन उपस्थित केलेत. माझ्या मते एफ आय आर आपलं ही चार्जशीट आज फाईल पण झालं किंवा मंगळवारी होणार आहे माझ्या माहितीप्रमाणे, कारण त्यांना टाइम ऑफ पिरियड असतो. आमचं उंबरठा किती गावाचा माहिती आहे का? बाहेरचे लोक सोडले तर लय झालं जेमतेम चार हजार ते साडेचार घराचा उंबरठा आहे. ते काय म्हणतात, चार हजार लोक, तीन हजार मुलं व्यसनाधीन झाली, अठ्ठावीस गावच्या लोकांनी तर ठराव दिले म्हणतो. एक ठराव दाखव का हो, त्यांनी एक ठराव आणला का असा? ह्या तीस गावा ह्या तीस लोकांनी ह्या तीस गावच्या लोकांनी ठराव दिलेला आहे की तुळजापूरच्या पोरगी द्यायची नाही. अहो अठ्ठावीस नाही बत्तीस लग्न जमलेत पंधरा दिवसात, एफ आय आर दाखल झाल्या झाल्या बत्तीस लग्न तुळजापुरात जमलेत. म्हणजे काही तुळजापूरची बदनामी फक्त ना फक्त ह्या चार चौ चौघाच्या चांडाळीनी आणि तुमच्या धाराशिव शहराच्या एका पत्रकाराने केले, काही दुसरं केलं नाही. ह्याला खतपाणी खतपाणी घालणारा माणूस म्हणजे आपला दमदार अर्जदार. अहो चहाचं बिल दिलं नाही संसदेच्या कॅन्टीन, तुम्हाला माहिती आहे का त्यानं? असा ओमराजे निंबाळकर. अरे ओमा, तू काय आम्हाला सांगणार, आमच्या तुळजापूरचं आम्ही बघून घेऊ रे, तुझं काय त्यात? तू काय म्हणतो ह्याने असं केलं त्यांनी तसं केलं. तिथं काल रात्री मी भाषण ऐकलं तुमच्या मीडियावर येतं.